नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. हे पहा, आपला भाजीपाला एकदम छान रीत्या आलेला आहे. आपला घोसाळी प्लॉट हा मांडव बांधणीसाठी तयार झालेला आहे मित्रांनो. पहा, एकदम छान रीत्या घोसाळी आलेली आहे. आपण मांडव बांधणी सुद्धा चालू केलेली आहे. मांडव आपण रेडी केलेला आहे मित्रांनो. हे पहा, अशा रीत्या आपण दोन बांबूची सपोर्ट हा साधारण एक समान अंतरावर देऊन घेतलेला आहे मित्रांनो. व दोन्ही बांबूच्या मध्ये एक आपण सपोर्ट म्हणून एक सिंगल बांबू लावलेला आहे मित्रांनो. त्यास अशा पद्धतीने बांधून घेतलेला आहे. व त्यास आपण दोन ताण दिलेले आहे. एक आपण जमिनीत टिपरू बांधून ताण दिलेला आहे व दुसरा एक लाकडाची खुटी ठोकून त्यास ताण दिलेला आहे मित्रांनो. सेफ्टी म्हणून आपण दोन हे दिलेला आहे व एका लाकडाच्या साहाय्याने आपण त्यास ताणून घेतलेले आहे. एकदम एकदम छानरित्या मांडव बांधणी केलेली आहे मित्रांनो. हे पण मित्रांनो, आपण आंतरपीक म्हणून पालक केलेली ही पण एक छानरित्या उगवून आलेली आहे मित्रांनो. व त्यामध्ये कोथंबीर आता थोड्याच दिवसात हार्वेस्टिंगसाठी सुद्धा आलेली आहे मित्रांनो. अशा रीत्या आपण मांडव बांधणी करून घेतलेली आहे मित्रांनो. आपण घासाच्या दंडास एका बाजूनी पालक व दुसऱ्या बाजूने शेपूची लागवड केली, ते पण छानरित्या आलेले आहे. आपला पालक थोड्या दिवसात हार्वेस्टिंगसाठी आलेला आहे मित्रांनो. पहा आपला घोसाळी प्लॉट, इकडे दुधी भोपळा प्लॉट सुद्धा मांडव बांधणीसाठी रेडी झालेला आहे मित्रांनो. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.